बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील पांढरी खानापूर येथील बौद्ध समाज गावाच्या स्वागत कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याला जातीयवादी केल्यानं आणि विरोधात आणि बौद्ध समाजावर बहिष्कार टाकण्यात आल्यानं दोनशे कुटुंबियांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतला असून आजपासून पांढरी खानापूर ते मुंबई मंत्रालय असा पायी लॉंग मार्च काढण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव असलेलं प्रवेशद्वार बांधकाम करण्याचं ना हरकत प्रमाणपत्र शासनाकडून आलंय. जातीयवादी लोकांनी गावातील बौद्ध समाजावर सामूहिक जातीय बहिष्कार टाकलाय. त्यामुळे बौद्ध बांधवांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतला असून आज बौद्ध समाज बांधव सकाळी दहा वाजता त्यांनी गाव पांढरी खानापूर सोडला असून पांढरी येथून अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, भातकुली, अमरावती येथे पोहोचतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पुतळ्याला अभिवादन करून विभागीय आयुक्तांना पुन्हा निवेदन देऊन परत अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातून शेगाव, खामगाव, चिखली, जालना, औरंगाबाद मार्गे मुंबई थेट मंत्रालय येथे पोहोचून ठिय्या आंदोलन करण्याचं ठरवण्यात आलंय. पांढरी खानापूर येथील आंबेडकरी समाजातील सुमारे दोनशे कुटुंब गाव सोडून मुंबईकडे कूच करणार आहेत. निळ्या ध्वजासह महिला देखील मोठ्या संख्येने लॉंग मार्चमध्ये सहभागी आहेत. गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या प्रवेशद्वाराला विरोध करणारे आणि बौद्ध समाजावर जातीय बहिष्कार करणाऱ्यांच्या विरोधात बौद्ध समाज आता मंत्रालय मुंबईच्या दिशेने पायी रवाना झालाय.
जानेवारीच्या दिवशी ग्रामसभेचा ठराव दिला, त्याच्यानंतर एकोणतीस एक रोजी आपण मासिक सभेचा ठराव दिला, परंतु तुम्ही थोडीशी उसंत न मिळू देता लगेच कच्च्या स्वरूपाचा गेट आणला आणि लावून दिलं.
हा हा
हा, आता
परवानगी, काळ्याची परवानगी,
काळ्याची परवानगी मागता येईल.
प- तुम्ही का परवानगी तुम्हाला आहे का? हे तुम्ही काढू शकता का? तुम्ही प तुम्ही ठराव दिलेला आहे, तुम्ही ठराव दिलेला आहे, आता तुम्ही का काढायची गडबड करता?
हा
पोलीस प्रशासन कोणी बोलावलं?
पंधरा हजार लोकसंख्येच्या गावामधले जे बाकीचे नागरिक आहे यांनी कुठल्याच प्रकारचा ग्रामपंचायतला तक्रार केलेली नाही आहे, पोलीस स्टेशनला तक्रार केलेली नाही आहे.
पोलीस प्रशासन कोणी बोलावलं? पोलीस प्रशासनाला प्रचारण कोणी केलं? पोलीस प्रचार प्रचारण कोणी केलं?
मग एवढा मोठा पोलीस बंदोबस्त इथं बोलावलं कशासाठी? कोणा बोलावलेला आहे?
सांगा सर, प्रत्येक
कुठं तरी सर तुमची ग्रामपंचायत,
तुम्ही ग्रामसचिव आहात, तुम्ही ग्रामसचिव आहात, तुम्ही सांगा पोलीस प्रशासनाला कोणी प्रचारण केलं?
कोण बोलावलं कोण? त्याच्यानंतर तेरा तारखेचं परमिशन आहे,
तुम्ही गावातल्या तंटामुक्त अध्यक्षाला याचा
आम्हाला तुमच्या उत्तराची
चौदा तारीख
नोटीस दिलेली आहे का?
अपेक्षा आहे सर.
सगळं ते पेनानं खुळून दाखवता.
ज्या ज्या लोकांनी या गेटची
आमच्याकडे सगळे पुरावे आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेट काढण्यासाठी आपण पोलीस प्रशासनाला पाचारण केलं का?
विटंबना होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणेमार्फत त्यांना एकशे त्रेपन्न अंतर्गत जे नोटीस दिलेली आहे त्या लोकांना नोटीस दिलेल्या आहेत का? तंटामुक्ती अध्यक्ष यांना नोटीस दिलेल्या आहेत का?
एकोणपन्नास वाली एकशे एकोणपन्नास
गावात सुव्यवस्था शांतता आहे, तुम्ही पोलीस
तुमच्याजवळ कोणत्या तारखेची नोटीस आहे ते दाखवा.
तंटामुक्ती अध्यक्षाला नोटीस दिलेली आहे का?
परवानगी दिलेली चालणार नाही.
तंटामुक्ती अध्यक्षाला विचारलं असता त्यांनी
तुम्ही शांतता भंग करा.
आणि गेट लागले त्यावेळेस अशांता अशांतता कुठं झाली म्हणा गावामध्ये?
आम्हाला सरळ म्हटलं की आम्हाला नोटीस मिळालेली नाही. गावात शांतता असताना तुम्ही
सांगा ना
गेट काढायला नाही नाही मी सांगतो त्यांना परवानगी परवानगी
तुम्हाला परवानगी दिलेली आहे.
तेरा तारखेचं दाखवता.
कारण की हे या ज्या हे जे आहेत हे लेडीज आहेत, हे सगळे कार्यकर्ते आहेत, यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना. मग त्याचनुसार इथं आज उभे आहेत ना ठाम. हा, मग का बा विरोध तुम्हाला? बाबासाहेबाचाच काय विरोध आहे इथं? बाकी बाकी समाजाचं जर काही असतं तर तुम्ही विरोध नाही केला असता का? आज आम्ही दलित आहोत, गरीब आहोत म्हणून आम्हाला तुम्ही दबाव टाकता का या गोष्टीचा? आज आम्ही एवढं मोठं एवढं हे करतो, कष्ट करतो, कामं करतो, का बरं तुम्ही आमच्यासोबत अशी करता? आम्ही करत नाही तुमच्या ह्याच्यातली. प्रत्येक या गावात एक सोडून दोन गेट आहेत, याच गेटले काऊन काऊन तुम्हाला बाबासाहेबाच्या खालून जायची शरम वाटते का? इतर जातीले शरम वाटते का याच्या खालून जायची? हा, जेव्हा तुमचं हे राहते मतदान.
ग्रामपंचायतनं आम्हाला ठराव एक दोन हजार वीसमध्ये त्यानं पास करून दिलेला आहे. कोरोनाच्या ना तो का कालावधीत आम्हाला तो मागं पुढे झाला. त्यानंतर आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्हाला ठराव ग्रामपंचायतनं आम्हाला पास करून दिलेला आहे की डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बा आंबेडकर हे प्रवेशद्वार आम्हाला इथचा मुख्य रस्त्यावर आम्हाला राहिले पाहिजे म्हणून. तर ठीक आहे म्हणत, तर आम्हाला त्यानं पास करून दिलेलं सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला आता त्यानं आमच्याच विरोधात आम्हाला कंप्लेंट करत आहेत की म्हणतात बा हे अनलिगल आहे म्हणून. गेट आम्हाला स आम्हाला सव्वीस जानेवारी हेच पास करून देतात आणि आता असे म्हणतात की हे अनलिगल आहे. तर कशानं अनलिगल आहे आम्हाला सांगा बा. ते ग्रामपंचायत जे प्रशासन आहे आणि को- अजून कोणीतरी आहे येणारे आहेत, त्यांना आम्हाला अ, सिद्ध करून दाखवा याला कोणाचा आरोप आहे, कोणाला काय आहे म्हणून.
तुम्ही याआधी मॅडम बोलल्या की ग्रामपंचायत प्रशासनच याच्यावर कारवाई करणार.
पण ते ठरवून झालं मॅडम, गेट बांधायचं ते ठरवून झाले आणि ते काढायचं कसं काय? याच्यात राजकारण नाही वाटत का? राजकारण नाही का याच्यात?
परंतु ग्राम सचिवाला विचारले असता सचिवाने
City news Buldana.